नमस्कार, Sarita's Kitchen Marathi तुमचं खूप खूप स्वागत. लवकरच आपल्या लाडक्या गणपती बाप्पांचं आगमन होतंय आणि त्याचसाठी आज आपण गणपती बाप्पांच्या आवडीचे कापसासारखे मऊ लुसलुशीत रेशनिंगच्या तांदळाचे उकडीचे मोदक कसे बनवायचे ते बघतोय. तर त्यासाठी सर्वात आधी आपण सारण तयार करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर पॅन गरम करायला ठेवलाय. पॅन गरम झाला की आता त्यामध्ये एक चमचा खसखस घालायची आणि मंद आचेवरती खसखस एक अर्धा मिनिटभर भाजून घ्यायची. खसखस हलकी असते त्यामुळे लगेच भाजली जाते, त्यामुळे गॅसचा फ्लेम कुठेही मीडियम किंवा हाय करायचा नाही, मंद आचेवरतीच एक अर्धा मिनिटं भाजून घ्यायची. खसखस एक अर्धा मिनिटं मंद आचेवरती भाजून घेतली की आता त्यामध्ये इथे मी दोन वाटी ओल्या नारळाचा किस घेतलाय, तो घालायचा. त्याचसोबत इथे मी ज्या वाटीने नारळाचा किस घेतला होता त्याच वाटीने अर्धी वाटी किसलेला गूळ घेतलाय. गूळ खिसून किंवा बारीक चिरूनच घ्यायचा, म्हणजे तो यामध्ये एकसारखा आणि पटकन वितळतो. त्याचप्रमाणे जर गूळ तुम्ही मोठे खडे तसेच वापरले तर एकतर यामध्ये गोडाचं प्रमाण जास्त होऊ शकतं किंवा कमी होऊ शकतं. गूळ घातल्यानंतर आता हे एकसारखं परतून घेत राहायचं, जास्त वेळ परतायचं नाही, फक्त गूळ या ठिकाणी आपल्याला वितळवून घ्यायचं आहे, त्यामुळे गूळ वितळेपर्यंतच हे परतून घ्यायचं. सारण परतून घेत असताना गॅसचा फ्लेम मीडियम टू लो ठेवायचा. गूळ सुरुवातीला ओल्या खोबऱ्याचा जो किस घेतलाय त्यामध्ये एकसारखा मिक्स करून घेतला की आता यामध्ये वरून एक चमचा तूप घालायचं आणि तूप घातल्यानंतर आता पुन्हा हे मिक्स करून गूळ वितळेपर्यंत परतून घ्यायचं. तर इथे तुम्ही बघू शकता गूळ पूर्णपणे वितळलाय, सारण एकदम परफेक्ट तयार झालंय. गूळ वितळल्यानंतर जर जास्त वेळ हे सारण परतून घेत राहिलं तर सारण कडक होतं, त्यामुळे गूळ वितळला की लगेच गॅस बंद करायचा. त्यानंतर आता यामध्ये इथे मी अर्धा चमचा वेलची पावडर घेतली आहे, ती घालायची. तुम्ही जायफळसुद्धा खिसून यामध्ये घालू शकता. वेलची पावडर घातल्यानंतर आता ही सारणामध्ये मिक्स करून घ्यायची. कोणताही गोडाचा पदार्थ बनवताना वेलची पावडर सर्वात शेवटी घालायची, म्हणजे त्याचा सुगंध आणि चव त्या पदार्थामध्ये छान उतरते. तर इथे आपलं सारण तयार झालंय. मी हे सारण एका बाउलमध्ये काढून घेतलंय. त्यानंतर आता आपण पुढची तयारी करून घेऊयात. तर त्यासाठी मी गॅसवर कढई गरम करायला ठेवली आहे. आता या कढईमध्ये मी एक वाटी दूध आणि एक वाटी पाणी घालणार आहे. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी दोन वाटी दुधाचा किंवा दोन वाटी पाण्याचा वापर केला तरी चालेल. दूध नाही वापरलं तरी चालू शकतं किंवा पाणी नाही वापरलं तरी चालू शकतं. तर इथे मी एक वाटी दूध एक वाटी पाणी घातले. त्यानंतर आता यामध्ये एक चमचा तूप घालायचं आणि आता आपण जे कढईमध्ये दूध आणि पाणी घातले त्याला हाय फ्लेमवरती एक उकळी काढून घ्यायची.
उकळी येते तोपर्यंत इथे मी ज्या वाटीने दूध आणि पाणी मोजून घेतलं होतं त्याच वाटीने दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलंय. तर इथे मी रेशनिंगचे तांदूळ दळून आणलेत आणि त्याचं पीठ वापरतीये. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही आंबेमोहर तांदळाचं पीठ वापरू शकता किंवा बासमती तांदळाचं पीठ वापरलं तरी चालेल. तर इथे तुम्ही बघू शकता दूध आणि पाण्याला छान अशी उकळी आली आहे. आता गॅस बंद करायचा. गॅस बंद केल्यानंतर यामध्ये थोडंसं मीठ घालायचं. आपण इथे दुधाचा वापर केलाय त्यामुळे गॅस बंद करून मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर चमच्याने ते एकदा मिक्स करून घेऊयात. त्यानंतर आता यामध्ये आपण जे दोन वाटी तांदळाचं पीठ घेतलं होतं ते घालायचं. तर इथे लक्षात ठेवा, तांदळाचं पीठ घालण्यापूर्वीच मी गॅस बंद केलाय. गॅस बंद केल्यानंतर मी यामध्ये तांदळाचं पीठ घातले. तांदळाचं पीठ घातल्यानंतर आता ते दूध पाण्यामध्ये छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं. पीठ मिक्स करून घेतल्यानंतर तुम्हाला वाटत असेल की हे कोरडं वाटतंय, पण असं काही नाही. आपण जे इथं प्रमाण वापरले त्यामध्ये हे पीठ एकदम परफेक्ट तयार होतं. तर इथे सर्व पीठ मी छान एकसारखं मिक्स करून घेतले. आता कढईवरती झाकण ठेवायचं आणि एक दोन ते तीन मिनटं हे पीठ वाफवून घ्यायचं. तर इथे हे तांदळाचं पीठ मी एक दोन ते तीन मिनटं वाफवून घेतले आणि इथे आपली उकड तयार झाली आहे. आता ही उकड या परातीमध्ये आपण काढून घेऊयात. उकड एखाद्या परातीमध्ये किंवा पसरट मोठ्या ताटामध्येच काढून घ्यायची, म्हणजे ती व्यवस्थित मळता येईल. तर इथे सर्व उकड मी परातीमध्ये काढून घेतली आहे. त्यानंतर उकड गरम आहे, हाताला चटका बसतो, त्यामुळे सुरुवातीला एखाद्या ग्लासनी किंवा फुलपात्रानेही आपल्याला मळून घ्यायचे. तर इथे मी फुलपात्र घेतले, तुम्ही ग्लासनी सुद्धा मळून घेऊ शकता आणि व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे जोर देऊन ही उकड आपल्याला फुलपात्राने किंवा ग्लासने तुम्ही जे काही वापरत असाल त्याने मळून घ्यायची. तर इथे एक दोन ते तीन मिनटं ही उकड मी फुलपात्राने छान अशी मळून घेतली आहे. हात लावल्यानंतर आता हाताला सहन होतंय, चटका बसत नाहीये, त्यामुळे आता ही उकड मी हाताने मळून घेणार आहे. उकड हाताने मळून घेताना जर तुम्हाला पीठ कोरडं वाटत असेल तर तुम्ही या ठिकाणी थोडंसं कोमट पाणी करून घेऊन त्या पाण्याने ही उकड मळून घेऊ शकता. पण आपण जे प्रमाण वापरले त्यामध्ये ही उकड व्यवस्थित परफेक्ट तयार होते, त्यामुळे काही गरज पडत नाही. तर इथे उकड मळण्यासाठी या उकडीचे मी दोन भाग केले आहेत. आता थोडी थोडी उकड घेऊन अशा पद्धतीने जोर देऊन मळून घ्यायची, म्हणजे उकड व्यवस्थित आणि मऊसूद अशी मळली जाते आणि पटकन मळून तयारही होते. जास्त उकड जर मळत बसलो तर व्यवस्थित ती मळली जात नाही आणि पटकनही मळून होत नाही. तर इथे मी थोडीशी उकड मळून घेतली की त्यामध्ये एक चमचाभर तूप घालणार आहे आणि पुन्हा ही उकड मळून घेणार आहे. तर इथे चमचाभर तूप घालून छान लोण्यासारखी मऊसूद होईपर्यंत ही उकड मी मळून घेतली आहे. इथे छान असा उकडीचा गोळा तयार झालाय. आता हा गोळा बाजूला ठेवूयात आणि दुसरा जो उकडीचा गोळा होता तोही याच पद्धतीने मळून घेऊयात.
तर हा उकडीचा गोळा मळून घेताना सुद्धा मी यामध्ये एक चमचाभर तूप घालणार आहे आणि जसा पहिला गोळा मळून घेतला त्याच पद्धतीने लोण्यासारखा मौसूद होईपर्यंत हा गोळा सुद्धा मी मळून घेणार आहे. तर इथे उकड मळून घेताना सुरुवातीला जो गोळा तयार करून घेतला त्यामध्ये एक चमचा आणि दुसरा गोळा मळताना त्यामध्ये एक चमचा असं मी दोन चमचे तूप वापरलं होतं. तुम्हाला जर लागलं तर तुम्ही एक ते दोन चमचे एक्स्ट्रा तूपसुद्धा वापरू शकता. दोन्ही गोळे छान असे मौसूद होईपर्यंत मळून घेतले की एकत्र करायचे आणि पुन्हा एक दोन ते तीन मिनटं एकसारखे मळून घ्यायचे. आणि इथे तुम्ही या उकडीची कन्सिस्टन्सी पाहू शकता, मस्त मौसूद लोण्यासारखी अशी ही उकड तयार झाली आहे. आता उकड परफेक्ट तयार झाली आहे का हे कसं ओळखायचं, तर त्यासाठी मळून घेतलेली जी उकड आहे त्यातली थोडीशी उकड घ्यायची, त्याचा गोळा करायचा आणि हाताने पसरवून घ्यायचा. तर इथे तुम्ही बघू शकता गोळा पसरवून घेतल्यानंतर बाजूनी याला अजिबात चिरा पडत नाहीयेत, अगदी व्यवस्थित पसरला जातोय. म्हणजे ही उकड एकदम परफेक्ट तयार झाली आहे. जर गोळा पसरवून घेताना बाजूनी चिरा पडत असतील तर पुन्हा एक दोन ते तीन मिनिटं ही उकड तूप लावून मळून घ्यायची. आता ही मळून घेतलेली उकड एका बाउलमध्ये काढून घेऊयात. त्यानंतर इथे मी एक कॉटनचा रुमाल पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळून घेतलाय, तो याच्यावरती झाकायचा म्हणजे ही उकड कोरडी पडत नाही. तर इथे आपली उकड तयार आहे, त्याचप्रमाणे सारणसुद्धा तयार आहे. आणि इथे मी वाटीमध्ये थोडंसं तूपही घेतले. आता आपण मोदक बनवून घेऊयात. त्यासाठी आपण जी उकड मळून घेतली आहे त्यातील एक गोळा घ्यायचा आणि दोन्ही हाताच्या मध्ये धरून फिरवून त्याचा गोळा तयार करून घ्यायचा. तर इथे उकडीचा छान असा गोळा तयार करून घेतलाय. आता मध्यभागी थोडंसं प्रेस करून चपटा करून घ्यायचा. आपण नेहमी मोदक बनवताना जेव्हा पारी तयार करतो तेव्हा गोळा मधून दाबून गोलसर करून घेतो आणि त्याची पारी तयार करतो. तर तसं न करता मी व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे हा गोळा कडेने पसरवत जायचं. कडेने पसरवून घेतल्यानंतर पारी थोडीशी मोठी झाली की दोन्ही हाताच्या अंगठ्यांनी मध्यभागी प्रेस करायची. अशा पद्धतीने पारी बनवून घेतली तर पारीला बाजूनी चिरा पडत नाहीत आणि पारी छान खोलगट आणि मोठी तयार होते. पारी बनवून घेताना जास्त जाडही बनवून घ्यायची नाही किंवा जास्त पातळही बनवून घ्यायची नाही, तर मध्यम जाडसर ठेवायची. तर इथे तुम्ही बघू शकता मस्त अशी खोलगट पारी मी इथे तयार करून घेतली आहे. त्यानंतर आता याला आपण कळ्या पाडून घेऊयात. तर कळ्या पाडण्यासाठी तर्जनी, मधलं बोट आणि अंगठ्याने व्हिडिओत दाखवले त्याप्रमाणे बाजूच्या कडा आपल्याला प्रेस करून घ्यायच्या आहेत. तर इथे मी कळ्या पाडून घेतल्या आहेत. त्यानंतर आता यामध्ये आपण सारण भरूया. तर इथे मी पोहे खायच्या चमच्यानी दोन चमचे सारण यामध्ये भरून घेणार आहे. तुम्ही जास्तसुद्धा भरू शकता, पण बऱ्याचदा काय होतं, हे उकडीचे मोदक आपण बंद करून घेतले की सारण बाहेर येतं आणि मोदक बिघडतो. त्यामुळे इथे मी पोहे खायच्या चमच्याने फक्त दोन चमचे सारण या मोदकामध्ये भरून घेतले. सारण भरून घेतलं की आता आपण इथे ज्या कळ्यात पाडून घेतल्या आहेत त्या थोड्याशा दुमडून घ्यायच्या आणि खालच्या बाजूनी प्रेस करत वरती यायचं. तर मी व्हिडिओत दाखवले अगदी त्याचप्रमाणे या कळ्या खालच्या बाजूनी प्रेस करत वरती यायचं आहे.
सर्व कळ्या वरच्या बाजूला एकत्र आल्या की त्यानंतर पॅक करायच्या आणि मोदकाची शेंडी तयार करून घ्यायची. आणि इथे आपला मस्त असा उकडीचा मोदक तयार झालाय. आता याच पद्धतीने आपण राहिलेले सर्व मोदक तयार करून घेऊयात. तर इथे सर्व मोदक मी बनवून घेतले आहेत आणि आपण या ठिकाणी हे मोदक बनवण्यासाठी जे काही प्रमाण घेतलं होतं तेवढ्यामध्ये हे मोदक पंचवीस ते तीस बनवून सहज तयार होतात. त्यानंतर मोदक उकडून घेण्यासाठी इथे मी चाळण घेतली आहे. चाळणीमध्ये मी एक कॉटनचा रुमाल टाकलाय. रुमाल मी या ठिकाणी पाण्यामध्ये भिजवून घट्ट पिळून घेतलाय. तुम्ही या ठिकाणी रुमालाऐवजी केळीचं किंवा हळदीचं पानसुद्धा वापरू शकता. त्याचप्रमाणे मोदक चाळणीमध्ये ठेवताना अशा पद्धतीने लांब लांब ठेवायचे, जवळ किंवा चिटकवून हे मोदक चाळणीमध्ये ठेवायचे नाहीत. तर एका वेळी जेवढे बसतील तेवढे मोदक मी या चाळणीमध्ये ठेवून घेतले आहेत. त्यानंतर आता या मोदकांवरती आपण एक एक केसरकाडी लावून घेणार आहोत. केसरकाडी लावली की मोदकांना कलर खूप छान येतो. तर त्यासाठी इथे वाटीमध्ये मी थोडंसं पाणी घेतलंय. आता या पाण्यामध्ये भिजवून मी केसरकाड्या या मोदकांवरती लावून घेणार आहे. केसरकाड्या मोदकांवरती लावणं पूर्णपणे ऑप्शनल आहे. जर तुम्हाला नसेल लावायची, नाही लावली तरी चालेल. तुम्ही हे मोदक असेच उकडून घेऊ शकता. तर आता अशाच पद्धतीने सर्व मोदकांवरती मी या केसरकाड्या लावून घेते. तर इथे चाळणीमध्ये जे मोदक काढून घेतले होते त्या सर्व मोदकांवरती मी एक दोन केसरकाड्या लावून घेतल्या आहेत. आता हे मोदक आपण उकडून घेऊयात. तर मोदक उकडून घेण्यासाठी मी गॅसवर पातेल्यामध्ये आधीच पाणी गरम करायला ठेवलं होतं, तर ते पाणीसुद्धा गरम झाले. आता ज्या चाळणीमध्ये आपण मोदक काढले होते ती चाळण या पातेल्यावरती ठेवूयात. चाळणीवरती झाकण ठेवायचं आणि मध्यम आचेवरती हे मोदक बारा ते तेरा मिनिटं उकडून घ्यायचे. आपण आधीच तांदळाचं पीठ शिजवून उकड काढून घेतली आहे, त्यामुळे जर हे मोदक जास्त वेळ उकडून घेतले तर कडक होऊ शकतात. त्यामुळे जास्त वेळ हे मोदक उकडून घ्यायचे नाहीत, फक्त बारा ते तेरा मिनिटंच उकडून घ्यायचे. तर इथे मध्यम आचेवरती एक बारा ते तेरा मिनिटं हे मोदक मी उकडून घेतले आहेत. आता चाळणीवरचं झाकण काढूयात आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त असे मोदक तयार झालेत. आपण केसर काड्या मोदकावरती घातल्या होत्या, त्यामुळे मोदकांचा कलरसुद्धा तुम्ही पाहू शकता किती छान आलाय आणि मोदकसुद्धा अगदी पांढरे शुभ्र तयार झालेत. आता ही चाळण पातेल्यावरून आपण खाली काढून घेऊयात आणि हे मोदक चाळणीमध्येच थोडेसे थंड करून घ्यायचे. तर इथे चाळण खाली काढून घेतल्यानंतर एक पाच ते सहा मिनिटं हे मोदक मी थंड करून घेतलेत. मोदक पूर्णपणे थंड करून घेतले नाहीत, थोडेसे कोमटच आहेत. तर इथे तुम्ही बघू शकता अगदी सहज हे मोदक रुमालापासून वेगळे होत आहेत. जर तुम्ही डायरेक्ट हे मोदक चाळणीमध्ये वाफवायला ठेवले तर कधीकधी मोदक खाली चिटकतात आणि तुटतात. त्यामुळे मोदक वाफवून घेण्या अगोदर चाळणीमध्ये रुमाल, केळीचं पान किंवा हळदीचं पान नक्की टाका. आता हे मोदक आपण एका ताटामध्ये काढून घेऊयात आणि राहिलेले मोदकसुद्धा याच पद्धतीने आपण वाफवून घेऊयात. मोदक जेवढे बसतील तेवढेच चाळणीमध्ये काढायचे, वरून केसर काड्या घालायच्या आणि मध्यम आचेवरती चाळण पातेल्यावरती ठेवून एक बारा ते तेरा मिनिटं हे मोदक वाफवून घ्यायचे.
तर इथे सर्व उकडीचे मोदक मी तयार करून घेतले आहेत. मस्त पांढरे शुभ्र कापसासारखे मऊ लुसलुशीत असे हे मोदक बनवून तयार झाले आहेत. मोदक पाहिल्यानंतर आणि खाल्ल्यानंतर कोणी विश्वाससुद्धा ठेवणार नाही की हे मोदक आपण रेशनिंगच्या तांदळापासून तयार केले आहेत. त्याचप्रमाणे इथे मोदक तुम्ही पाहू शकता, एकदम मस्त मऊ लुसलुशीत तयार झालाय. आतमध्ये तुम्ही सारणसुद्धा पाहू शकता, एकदम मस्त आणि गुबगुबीत भरलं गेलंय. त्याचप्रमाणे हे मोदक अगदी दुसऱ्या दिवशी सकाळपर्यंत सुद्धा आहे असे मऊ लुसलुशीत राहतात. तर यावर्षी माझ्या या पद्धतीने रेशनिंगच्या तांदळापासून गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी गणपती बाप्पांच्याच आवडीचे कापसासारखे मऊ लुसलुशीत हे उकडीचे मोदक नक्की बनवून पहा. तुम्हाला जर आजचा हा रेसिपी व्हिडिओ थोडासा जरी आवडला असेल तर तुमच्या मित्रपरिवारासोबत, नातेवाईकांसोबत नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करून कमेंट करायला सुद्धा विसरू नका आणि अशाच रेसिपीजसाठी आपल्या Sarita's Kitchen Marathiला सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूयात अशाच एका साध्या, सोप्या आणि नवीन रेसिपी व्हिडिओसोबत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.